वेळ होती पंधरा मेच्या मध्यरात्रीची, साधारणतः दोन वाजून गेले होते आणि त्यावेळी सहा अट्टल दरोडेखोरांनी छत्रपती संभाजीनगरच्या एका बड्या उद्योजकाच्या घरी दरोडा टाकून साडेपाच किलो सोनं, बत्तीस किलो चांदी आणि काही हजारात रोख रक्कम चोरून लंपास केली. त्यानंतर पोलिसांनी एका सीसीटीव्हीच्या फुटेजवरून पाच आरोपींना ताब्यात घेतलं, परंतु त्या दरोड्याचा म्होरक्या असलेला अमोल खोतकर काही पोलिसांच्या हाती लागत नव्हता. पोलीस त्याच्या शोधात आणि तो पोलिसांना हुलकावण्या देत असताना सव्वीस मेच्या मध्यरात्री अमोल आणि पोलीस त्यांच्यात झालेल्या गोळीबारात त्याचा पोलिसांकडून एन्काऊंटर झाला. याच दरम्यान मंत्री संजय शिरसाट यांनी या दरोड्यात साडेपाच किलोपेक्षा जास्त सोनं चोरीला गेल्याचा दावा केला आहे. मात्र या सगळ्यात अमोल आणि त्याच्या टोळीनं दरोडा टाकून चोरलेलं पाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदीचं काय झालं, पोलिसांना आजपर्यंतच्या तपासात किती सोनं मिळू शकलं आणि जे कोट्यवधीचं सोनं सापडू शकलं नाही ते नेमकं कुठं आहे, याची सगळी स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डा यांच्या बजाजनगरातील घरात पंधरा मे रोजी रात्री दोन ते चार दरम्यान सहा दरोडेखोरांनी दरोडा टाकला. या दरोड्यात साडेपाच किलो सोनं, बत्तीस किलो चांदी, एक मोबाईल आणि सत्तर हजार रुपये रोख रक्कम लुटली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त I P S Pravin Pawar यांनी मोठा पोलिसांचा फौजफाटा कामाला लावला. तब्बल दहा दिवस गुन्हे शाखा आणि वाळूज एम आय डी सीचे नऊ अधिकारी, चाळीस कर्मचारी आणि त्यांच्या मदतीला श्वानपथकं या प्रकरणात तपास करत होते, पण पाहिजे त्या वेगानं तपास पुढे जात नव्हता. अखेर पंचवीस मे रोजी दरोड्याचा म्होरक्या अमोल खोतकर वगळता इतर पाच आरोपी पोलिसांच्या हाती लागले. तर सव्वीस मेच्या रात्री पोलिसांना खबर मिळाली की अमोल साजापूर येथील साई लॉजवर येतोय. त्यामुळे पोलीस सतर्क झाले आणि त्यांनी अमोलला पकडण्याचं नियोजन सुरू केलं. तो जेव्हा ठरलेल्या लॉजवर जाण्यासाठी आला त्यावेळी पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यानं पोलिसांवर बंदुकीतून गोळी झाडली. यावेळी पोलिसांनी सुद्धा उलट गोळी झाडली असता अमोल खोतकरचा त्यात मृत्यू झाला. पण ज्या दरोड्याचा पोलीस तपास करत होते त्याचा प्रमुख असलेला अमोलचा मृत्यू झाल्यानं साडेपाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदीचं गूढ कायम राहिलं. पोलिसांना ज्याची या प्रकरणातील तपासात आवश्यकता होती त्याच्याच एन्काउंटरनं मोठं आव्हान निर्माण झालं. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासात पहिल्यांदा वीस तोळं सोनं आणि नंतर तेरा तोळे सोनं मिळालं, तेही ज्या व्यक्तीनं दरोडेखोरांना संतोष लड्डाच्या घराची आणि संपत्तीची माहिती दिली त्या योगेश हजबेकडून. पण ते सोनं कुठून जप्त केलं हे मात्र पोलिसांनी सांगितलं नाही.
साडेपाच किलो सोन्यातील केवळ तीस ते पस्तीस तोळे सोने मिळाल्याने पोलिसांच्या तपासावर देखील प्रश्न उपस्थित झालेत. याच दरम्यान छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी या प्रकरणात मोठा दावा केला असून त्यांच्या म्हणण्यानुसार या दरोड्यात साडेपाच किलोपेक्षा जास्त सोनं चोरीला गेले. त्यामुळे आता आणखी मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता बोलली जाते. याविषयी संजय शिरसाट यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं की माझी छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तांसोबत गुन्हेगारी आणि बजाजनगरातील दरोड्याविषयी चर्चा झाली आहे. माझ्याकडे असलेली माहिती त्यांना दिली असून जर दरोड्यात पोलिसांचा सहभाग असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. दरोड्याचा योग्य दिशेने तपास सुरू असून गुन्हेगार लवकरच कारागृहात दिसतील. मात्र या सगळ्यात चोरी गेलेले साडेपाच किलो सोन्याचे आणि बत्तीस किलो चांदीचे काय झाले हा प्रश्न अनुत्तरितच राहतोय. अमोल खोतकर आणि त्याच्या टोळीने दरोडा टाकल्यानंतर जे सोनं चांदी होतं ते त्याच्याच एका जवळच्या व्यक्तीकडे ठेवले गेल्याची शक्यता पोलिसांना आहे, पण त्याचा शोध लागत नाहीये. दरोड्यानंतर आरोपींनी पहिल्या दिवशी प्रत्येकी दोनशे ग्रॅम सोनं वाटून घेतलं व बाकीचं प्रकरण शांत झाल्यानंतर वाटून घेण्याचं ठरलं होतं. अमोल घटनेनंतर त्याची पश्चिम बंगालची मैत्रीण हजीबा उर्फ खुशी शेख हिच्यासोबत महाराष्ट्र सोडून चेन्नईला गेला. पुढे त्यानं तामिळनाडू आणि मध्य प्रदेशात जाऊन आला. तर महाराष्ट्रातील मालेगाव, नाशिक आणि शिर्डीतही तो काही दिवस राहिला. तो जिथं जिथं गेला तिथं कोणाकडे अमोलनं हे सोनं ठेवलं असेल का या दृष्टीने देखील पोलीस तपास करतायत. साधारणतः घटनेला दहा दिवस झाल्यानंतर तो छत्रपती संभाजीनगर शहरात वापस येऊन बिनधास्त फिरत असताना त्याचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झालाय. मात्र सोन्याचा चांदीचा काही शोध लागत नाहीये. या प्रकरणात काही पोलिसांची देखील साथ असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचा तपास सीआयडी कडे सोपविण्यात आलाय. आता सीआयडीची एंट्री झाल्यानं त्यांच्या तपासाकडे नागरिकांच्या नजरा लागल्यात. आजपर्यंत न सापडलेले सोनं आणि चांदी आता तरी सापडेल का हे येणाऱ्या काळातच समजेल. छत्रपती संभाजीनगरातील गजबजलेल्या बजाजनगरात उद्योजकाच्या घरात दरोडा पडतो आणि त्यात किलोमध्ये सोनं आणि चांदी चोरीला जाते. तपासादरम्यान मुख्य आरोपीचा गोळीबारात मृत्यू होतो, मात्र पोलिसांना चोरीचा मुद्देमाल अजूनही सापडत नाही. हे आश्चर्याची बाब असल्याचं बोललं जातंय. दरोड्याला पंधरा दिवस उलटून गेले, त्यामुळे कोट्यावधी रुपयांचं सोनं चांदी पोलिसांना कधी सापडणार हा प्रश्न विचारला जातोय. एकंदरीत या प्रकरणातील घडामोडींकडे पाहता तुम्हाला काय वाटतं? कोट्यावधी रुपयांच्या सोने आणि चांदीचं काय झालं असेल याविषयी आपली मतं कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.